नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत मित्रांनो. तर चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो शेअर करा. आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण सातारा जिल्ह्यामधील रामगडला जात असताना आपल्याला निसर्गाचं असं म्हणजे अद्भुत कवच किंवा निसर्गाचं जे सौंदर्य लाभलेलं आहे असं हे सातारा शहर आणि या सातारा शहरामधील या अद्भुत अशा डोंगररांगा मित्रांनो, ज्याला सह्याद्री पर्वत असं बोललं जातं. सह्याद्री पर् पर्वताच्या अथांग अशा डोंगररांगा आपल्या या आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळत मिळतात. तर सुंदर असं दृश्य मित्रांनो, आणि सुंदर म्हणजे शब्दामध्ये मांडू शकत नाहीत. दोन्ही बाजूला आपल्याला डोंगररांगा पाहायला मिळतात, उजव्या साईडला असेल, डाव्या साईडला असेल. आणि प्रवास करण्यासाठी असं सुंदर आणि रमणीय परिसर म्हणजे सातारामधील रामगडला जात असताना अप्रतिम असं निसर्गाचं कवच, हिरवंगार कवच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं मित्रांनो. तर नक्की सातारामध्ये गेला की कुठेही तुम्ही जावा, सातारामध्ये फिरण्यासारखी भरपूर ठिकाणं आहेत. तर आपण आता रामगडला जात आहोत. तर जात असताना हे बघा मित्रांनो, निसर्ग असा असं अद्भुत अद्भुत म्हणजे शब्दामध्ये मांडू शकत नाही असं हिरवाईने नटलेल्या अप्रतिम अशा डोंगररांगा, साय सह्याद्री पर्वताच्या अप्रतिम अशा डोंगररांगा मित्रांनो, हा आपल्याला घाट लागतो. सुंदर असं दृश्य. तर सर्वांचं मनापासून आभार आहे मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच आपल्या KILLE DARSHAN या चॅनलला प्रमोट करण्यासाठी सहकार्य करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे, आभारी आहे. तर मित्रांनो, आपण पुढील भागामध्ये रामगड या ठिकाणी आपण जाणार आहोत. जय श्रीराम मित्रांनो, नमस्कार, धन्यवाद.